आज आपण हिवाळा किंवा थंडीसाठी स्पेशल असे हे गूळ शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहोत. नमस्कार, Vina_worldमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण गूळ आणि शेंगदाण्याचे हे लाडू बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी हे जे आपली रोजची जेवणातली जी वाटी आहे त्या वाटीने मी हे 2 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे छान निवडून किंवा साफ करून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये काही खराब असेल शेंगदाणे खराब झालेले असतात तर ते काढून छान मी साफ करून घेतलेले आहे. नंतर एक कढई छान गरम करून घेतलेली आहे आणि गरम केल्यानंतर गॅस मंद आचेवरतीच ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये सतत हलवत असे आपण हे शेंगदाणे भाजून घेणार आहोत. गॅस मंद आचेवरतीच ठेवायचं आहे. शेंगदाणे आपल्याला हे छान खमंग असे हेच भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून हे लाडू आपले 3 ते 4 महिने टिकतात आणि खमंग भाजल्यामुळे ना त्याला चव पण छान लागते. कारण आमच्याकडे सर्वांनाच हे खूप लाडू आवडतात आणि मी केलेले आहेत कमी प्रमाणात, त्याच्यामुळे एक 3-4 महिने टिकणे राहतील असे नाही, पण आपल्याला जास्त प्रमाणात करायचे असतील तर तेव्हासाठी आपल्याला हे शेंगदाणे छान असे हे खमंगच भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही आता पाहू शकता पूर्ण शेंगदाणे भाजलेले नाही आहेत, काही शेंगदाण्यांनाच असं हे भाजलेले गेले आहेत, काही शेंगदाणे तसेच आहेत, अर्धवट भाजलेले आहेत. त्याच्यामुळे अजून आपण 4 ते 5 मिनिटांसाठी हे शेंगदाणे छान असं हे मंद आचेवरती भाजून घेणार आहोत. नाही ते आपण कोणतेही ड्रायफ्रूट वापरलेले आहेत किंवा तेल तूप असं काहीही वापरलेले नाहीत. तुम्ही पाहू शकता हे शेंगदाणे आता छान असे हे सर्व बाजूनी छान शेंगदाणे भाजलेले आहेत आणि आता मी गॅस बंद केलेला आहे. जरी आपण गॅस बंद केलेला तरी शेंगदाणेही गरम आहेत आणि कढईही गरम आहे, त्याच्या उष्णतेमुळे अजून शेंगदाणे जास्त भाजले जाण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे आपण सतत असंच गॅस बंद केल्यानंतरही हलवत राहायचं आहे. आणि आता थंड झाल्यानंतर ना मी याची अशी साल काढून घेते आहे. शेंगदाण्याची साल नाही काढली तरीही चालेल, पण मी अर्ध्या शेंगदाण्याची साल काढून घेते आहे आणि अर्धे तसेच ठेवलेले आहेत. आता आपल्याला ही साल आणि शेंगदाणे बाजूला करून घ्यायचे आहेत, साल वेगळी आणि शेंगदाणे वेगळे. त्याच्यासाठी मी ह्या माझ्याकडे तळणीचा एक झाऱ्या होत्या, त्याच्यावरती मी शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत आणि असे चाळायचे म्हणजे जेणेकरून त्याची साल बाजूला होते आणि शेंगदाणे बाजूला होतात. एक आणि शेंगदाणे मी त्याची साल काढताना काही शेंगदाण्यांचे 2 तुकडे झालेले आहेत, ते शेंगदाणे याच्यातून बाहेर खाली पडतात, नंतर आपण ते काढून घेणार आहोत, याच ताटामध्ये पडतायत. तर अशा पद्धतीने अजिबात कचरा न करता आपण शेंगदाण्याची साल वेगळी करू शकतो. आता अशाच प्रकारे आपण सर्व साल काढून घेऊया आणि ताटामध्ये जे शेंगदाणे आहेत ते आपण त्याच्यातून थोडंसं पाकडून हे शेंगदाणे बाजूला काढून घेऊया. आता मी ते शेंगदाणे पण बाजूला काढून घेतलेले आहेत आणि आता हे शेंगदाणे ना आपण मिक्सरला अगोदर वाटून घेऊया. आत्ताच आपण त्याच्यामध्ये गूळ मिक्स करायचा नाही आहे, अगोदर शेंगदाणे थोडेसे वाटून घ्यायचे आहेत आणि मग त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये गूळ मिक्स करणार आहोत.
थंडीमध्ये खाण्यासाठी हे लाडू अगदी पौष्टिक आहेत, एकदम पौष्टिक आहेत. शेंगदाण्यामध्ये खूप सारे प्रथिने असतात आणि गुळामध्ये लोह, त्याच्यामुळे ज्यांना कोणाला हिमोग्लोबिन कमी आहे त्यांना हे शेंगदाण्याचे लाडू खायला सांगितले जातात. हे पहा, आता मी ज्या वाटीने आपण शेंगदाणे मोजून घेतलेले आहेत त्याच वाटीने हा गूळ घेतलेला आहे आणि गूळ मी असा पूर्णपणे बारीक चिरून घेतलेला नाहीत, याचे तुकडे तुकडे झालेले आहेत. त्याच्यामुळे हा गूळ 1.5 वाटी गूळ आहे आणि आपल्याला जसं गोड आवडतं त्याच्यानुसार आपण हा गूळ घ्यायचा आहे आणि गूळ आपल्याला मऊच घ्यायचा आहे. हे पहा, आता याच्यामध्ये मी गूळ टाकून वाटून घेतलेला आहे आणि आता आपण हे वाटून घेतलेलं ना एखाद्या दुसऱ्या कढईमध्ये मी काढून घेते आहे. आणि आताच अशाच प्रकारे आपण दुसरं पण हे शेंगदाण्याचं कूट होतं त्याच्यामध्ये गूळ टाकून वाटून घेतलेलं आहे आणि आत्ता आपण हे छान मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये आपण कोणतेही ड्रायफ्रूट्स वापरलेले नाही आहेत किंवा तेल तूप असं काहीही वापरले नाहीत. हे शेंगदाण्यांना आपोआप आपलं स्वतःचं तेल सुटतं आणि गुळाला पण पाणी सुटतं, त्याच्यामुळे हे लाडू अगदी सहज आणि अगदी कमी वेळात वळले जातात किंवा बांधले जातात आणि खूप सोपे आहे करायला. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये हे लाडू शेंगदाणे जसं भाजतो तिथून होतात. फक्त शेंगदाणे थंड करायसाठी थोडासा वेळ लागतो, मध्ये 15-20 मिनिटांमध्ये शेंगदाणे थंड होतात. तर या थंडीमध्ये तुम्ही नक्कीच हे लाडू ट्राय करा आणि कसे झाले आहेत ते पण कमेंट करून सांगा. आणि तुम्ही आपल्या चॅनलवर अजून नवीन असाल तर आपल्या चॅनलला अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही पाहू शकता अगदी सहज मी हा लाडू बांधून घेतलेला आहे किंवा वळून घेतलेला आहे. हे पहा, अगदी छान हे लाडू वळले जातात. हे आम्ही 2 वाटीच्या प्रमाणामध्ये ना 11 ते 12 लाडू तयार होतात आणि खूप छान लागतात आणि करायलाही कमी वेळ लागतो आणि पाकाचं टेन्शन नाही आहे. त्याच्यामुळे या थंडीमध्ये किंवा या हिवाळ्यामध्ये तुम्ही नक्कीच हे लाडू करून पहा. तर चला भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.